अ, जय श्रीराम मित्रांनो, आत्ताच अजिंक्यतारा फोर्ट जो आहे तिथून तेरा किलोमीटर डिस्टन्स ट्रॅव्हल करून आम्ही आता पोहोचलो आहे सज्जनगडावरती. हे आपल्या आजच्या दिवसातील अ, दुसरं स्पॉट जिथं आपण आज आलेलो आहे. हे पाहू शकता, हे आहे कमान. इथून आतमध्ये आपण करणार आहोत प्रवेश. सज्जनगडाच्या कमानी कमानीतून आपण आत आल्यानंतर समोरच आपल्याला लगेच एक पन्नास मीटरवरती आपल्याला समर्थ महाद्वार पाहायला भेटेल. हे आपण पाहू शकता.
मटेरियल बाजारातून घेऊन येऊ.
आपण जर सज्जनगडची हिस्ट्री पाहिली तर याचं नाव जे आहे परळीचा किल्ला असं नाव होतं, पण ह्या गडाची पवित्रता आणि संतांचं जे वास्तव्य होतं त्यामुळे याचं नाव चेंज करून सज्जनगड असं करण्यात आलेलं आहे आत्ता.
सोळाशे एकसष्टमध्ये हा किल्ला शिवाजी महाराजांच्या ताब्यात आला. तेव्हापासून संरक्षणासाठी हा एक महत्त्वाचा किल्ला बनला.
सुभेदार झांबुराजे निंबाळकर यांनी श्री स्वामी समर्थांना इथं आश्रयस्थान दिले होते. त्यानंतर त्यांनी आपलं जे पूर्ण जीवन आहे याच ठिकाणी व्यतीत केलेलं आहे.
तर तुम्ही आता हे पाहू शकता, स्वामी समर्थांनी अठराशे अठ्याहत्तरमध्ये इथं समाधी घेतली होती आणि याच नावावरून जर सगळ्यात पवित्र धार्मिकरित्या सगळ्यात प- पवित्र गड म्हणून हा महाराष्ट्रातील एक गड ओळखला जातो.
तर आमचं इथं दर्शन झालं आहे. ज्यावेळेस आम्ही इथं आलो होतो त्यावेळेस समाधी बंद होण्याची वेळ झाली होती, कारण कारण बारा ते दीडपर्यंत इथं महाप्रसादाचं नियोजन नियोजन असतं. तर हे पाहू शकता आपण समाधीस्थळ आहे. आणि आता आम्ही आमचं दर्शन वगैरे सगळं झाले आणि आम्ही आता रिटर्न निघणार आहोत पुढच्या स्टॉपकडे. तर स्वामींच्या या पवित्र स्थानी कोण कोण आले, जे आले असतील त्यांनी कमेंटमध्ये येस करा आणि जे आलेले नाहीत त्यांनी नक्की या की एकदा येऊन जा.